मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आतापर्यंत आपण भूताखेतांचे बरेचसे अनुभव ऐकत इलो, पण आज मी तुमका जी काय गोष्ट सांगणार आसय ती सुद्धा बऱ्याच जणांसोबत घडलेली असाक शकता किंवा घडाक शकता. त्यामुळे ही गोष्ट शेवटपर्यंत ऐका. मासिक पाळीच्या दिवसात एका आपल्या सबस्क्रायबर का एक भयंकर अनुभव इलो होतो. आता नेमका काय घडला ता तुमका समजातच, पण त्याआधी जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. तर ह्यो जो अनुभव असा तो आपल्या सबस्क्रायबर मानसी यांनी आपल्याक पाठवल्याने. तर झाला असा, मी लॉकडाऊनमध्ये गावाकडे अडकलो होतोय. लॉकडाऊनमध्ये बरीचशी लोकं शहरासून गावाकडे येले आणि मग वर्ष दीड वर्ष गावातच अडकान बसली. त्याच काही काळातली ही एक सत्य घटना असा. मी माझ्या गावाकडे इलेलोय. लॉकडाऊनमुळे सगळाच बंद होता, खंय भायर बुतूर फिराक सुद्धा जागा नाही होती. पण गाव असल्यामुळे आजूबाजू खंय खंय आमकां फिराक गावायचा. पण एक दिवशी झाला असा, माझी मासिक पाळी सुरू होती, दुसरो दिवस चालू होतो आणि असा म्हटलं जाता की काय काय ठिकाणं असतात म्हणजे देवाची ठिकाणं, त्या ठिकाणी मासिक पाळी चालू असलेल्या बायकांनी थंय जावचं नसता. पण माका तेव्हा एवढा काय माहिती नाही. बरं, मी गावात जास्त कधी रवले नाही होतय. आजी आई हे सगळे थंय रवायचे, त्यामुळे तांकां जागा माहिती होती, पण माका काय तो विषय माहिती नाही. आणि मी आपल्या संध्याकाळचा असाच बाहेर फिराक गेलोय. आमच्या गावात एक महापुरुषाचं देऊळ असा आणि त्या देवळाकडे जावसाठी एक जंगली रस्तो लागता आणि पाळी चालू असताना त्या रस्त्यान जावचा नसता. आणि माका काय तेव्हा ह्या गोष्टीची कल्पना नाही होती. मी आपल्या सहज फिरता फिरता नेमका त्याच रस्त्यावर गेलोय आणि त्या रस्त्यान आपल्या चलाक लागलोय. माका एवढा माहिती होता की देवळात वगैरे जावचं नसता, त्यामुळे मी काय देवळात जाणार नाही होतोय. पण मी आपल्या त्या रस्त्यान चलावतोय. चलता चलता मी आपल्या अर्ध्या वाटेपर्यंत पोचलोय. तेवढ्यात माका थंय जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून माझे डोळेच उघडे पडले. अचानक त्या रस्त्याच्या मधोमध एकदम भलो मोठो नाग येऊन उभो रावलो आणि फणा करून माझ्याकडे बघूक लागलो. पहिल्यांदा तर माझं लक्षात नाही होतं, पण अचानक जसं मी समोर बघतोय तर मी अंगच काढलंय, कारण एवढं मोठं नाग मी कधी बघूकच नाही. त्याचा जो फणा होतो तो अक्षरशः चार पाच माणसांच्या हाताच्या तळव्या एवढं होतं.
आणि सहसा एवढे मोठे नाग कधी दिसत नाही. त्या नागाक बघता क्षणी माका समजला की ह्यो साधारण नाग दिसत नाही आणि थंय महापुरुषाचं मंदिर म्हटल्यावर ह्यो देवाचोच नाग दिसता ह्या माका कळाला. मी थंयच थांबलय आणि हात जोडून नमस्कार केलय आणि दोन तीन पावलां मागे गेलय. पण तो नाग जागचो हलाक काय तयार नाय. तो रस्त्याच्या मधोमधच फणा काढून उभो होतो आणि सारखो माझ्याकडे बघून फुसकारत होतो. माका पुढे जावकच देईनाय. माका खरा तर पुढे जावचा होता, पण आता ह्यो वाटेत नाग असल्यामुळे माका काय पुढे जावक गावाक नाय. म्हणून मग मी आपला हात जोडलय आणि थंयसूनच मागे फिरलय. म्हटलं आता रवान दे, हयसूनच जातय. आणि मी परत आपल्या घराकडे येऊन पोचलय. घराकडे इल्यानंतर आजी आपली खळ्यात बसली होती. तसं मी आजीक पटकन म्हणालय, आजी तू कधी नाग बघितलं काय गे? तशी माका आजी म्हणाक लागली, होय गो, कितींदा तरी बघितलंय. तसं मी आपल्या आजीक विचारूक लागलय, खंय बघितलं? तशी आजी बोलता बोलता म्हणाली, अगो अडेतडे तर दिसतच असतात, पण आपला त्या गावचा महापुरुषाचा देऊळा ब, थंय म्हणतात मोठो नाग असा. मी या कधी तो बघूक नाय, पण पाळयेच्या दिवशी थंय कोण जायत नाय. पाळयेच्या दिवशी गेलेल्या बाईक तो नाग अदरून दिसता आणि असा म्हणतात बाय, त्या पाळयेच्या दिवशी नागान अडवल्यान तर त्याचो खूप त्रास होता, म्हणून मी या कधी थंय जावक नाय. तुझी पण पाळी चालू आहे ना, त्या दिशेन जाऊ नको हा, आधीच सांगतय. आजीची ती सगळी वाक्य ऐकल्यानंतर माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली, कारण मी तर थंय जाऊन बसलेलोय आणि त्या नागाक सुद्धा बघितलं होतंय. आणि मी आजीक सांगणारच होतंय की तो नाग मी बघितलंय म्हणून. पण ह्या सगळं ऐकल्यानंतर माझी काय आजीक ह्या सगळा सांगायची हिंमतच होत नाही होती. मी तेव्हा आजीक कायच बोलाक नाय. माका आता कळनाय की आता मी करू काय. त्रास होतलो म्हणजे नेमका काय होतला ह्याची माका कायच कल्पना नाही होती. पण नंतर चार पाच दिवस निघान गेले, माझी पाळीव संपली, पण माका काय त्रास झालो नाय. पहिले काही दिवस माका भीती वाटा होती, पण बघता बघता दोन महिने उलटान गेले. माका कायच तसा काय झाला नाय. त्यामुळे तो विषय सुद्धा माझ्या डोक्यातून निघान गेलो. मग नंतर लॉकडाऊन सुद्धा सुटला, त्यामुळे आम्ही परत शहरात निघान गेलो. पण थंय गेल्यानंतर एखाद्या महिन्यानंच अचानक माझ्या अंगावर काहीतरी उठाक लागला, म्हणजे कसले तरी चट्टे चट्टे येऊक लागले. माका आपला तेव्हा वाटला की ॲलर्जी वगैरे कसली तरी इली आसात, म्हणून मी डॉक्टरांकडे सुद्धा गेलोय. डॉक्टरांनी माका औषधा गोळी सगळा दिल्याने, पण ता सगळा घेवन सुद्धा काय फरक पडनाय. औषधांमध्येच एखादो महिनो निघान गेलो, पण काय फरक पडत नसल्यामुळे आम्ही डॉक्टर सुद्धा बदललो, पण तेचो काय फायदो झालो नाय. शेवटी मग घरचे म्हणाले, अगो नेमका झाला काय, औषधांनी बरा होत नाय म्हणजे काहीतरी दोष वगैरे नाही ना? म्हणून त्यांनी माझी पत्रिका कोणाक तरी दाखवल्याने, म्हणजे काय असत तर कळात, म्हणजे तोच एक शेवटचो मार्ग होतो. पण जेव्हा त्यांनी ता सगळा केल्याने तेव्हा लगेचच समजला की काय नेमको प्रकार घडलो तो. म्हणजे तेव्हा माझ्या डोक्यात तर नाहीच होता, पण जेव्हा त्या पत्रिका बघणाऱ्या माणसानं सांगितल्यान की तुम्ही जेव्हा गावाकडे गेलेलास तेव्हा महापुरुषाचा देवळा त्या ठिकाणी ही पाळीच्या दिवसात गेली होती आणि थंयच्याच देवाची ही नड दाखवता आणि म्हणूनच ह्यो सगळो त्रास तुमका होता. ह्या जेव्हा घरच्यांनी सगळं ऐकल्यानी तेव्हा ते आपले माका विचारूक लागले, काय गो तू थंय गेलं होतं काय? तेव्हा मग माका सगळा सांगायचा चिला. मी सगळा सांगितलंय की त्या दिवशी मी गेल्लोय संध्याकाळी तेव्हा माका तो नागसुद्धा दिसलो. ह्या सगळं ऐकल्यानंतर घरचे तर चांगलेच हादरान गेले. माका तर त्यांनी वरडाकच घेतल्यानी, एवढा सगळा घडला आणि तू आमका एक शब्दान सुद्धा सांगूक नाय. आजी तर तेव्हा माझ्यावर खूपच ओरडली. पण आता जा काय घडूचा होता त्या घडान तर गेलेला, त्यामुळे बोलान तर काय फायदो नाही होतो. मग सगळ्यांनी त्या माणसाकच विचारल्यानी की आता पुढे काय करू खया. तेव्हा त्या माणसान त्यांका उपाय सांगितल्यान. तो म्हणालो की माझ्या हातून आमच्या गावातल्या ज्या महापुरुषाचं देऊळ असा त्या देवळात जाऊन नारळ ठेवा आणि त्या महापुरुषाक गाराणा घालून सांगा की हा सगळा चुकान घडला, त्याची माफी मागा आणि परत अशी चूक होऊची नाय असा तेका सांगा. मग त्या माणसान सांगितल्याप्रमाणे आम्ही गावाकडे गेलो आणि आमचा जो गावचा महापुरुषाचं देऊळ होता त्या देवळात जाऊन मी माझ्या हातान थंय नारळ ठेवलंय आणि आजीन त्या महापुरुषाक चांगला गाराणा घातल्यान आणि सगळा काय ता सांगितल्यान. आणि जसं ह्या सगळं आम्ही करतो त्याच्या पुढच्याच आठवड्यात माका फरक लगेचच जाणवलो. माझ्या अंगावर जा उठला होता तो हळूहळू कमी होऊक लागला. म्हणजे औषधा गोळी सगळं आम्ही बंद केलं होतं, पण तरीसुद्धा ते डाग आपणच कमी कमी होऊक लागले आणि चार पाच दिवसातच ते सगळे डागसुद्धा निघान गेले. आधीसारखं एकदम व्यवस्थित झालंय. पण ह्या सगळ्या अनुभवावरसून माका याकच तुमका सांगायचा असा की आजच्या काळात मासिक पाळीवर माणसं दुर्लक्ष करतात. म्हणजे असे काय काय प्रकार घडतात पण माणसांका कळत नाय, म्हणजे कोण मानत सुद्धा नाय, पण असे प्रकार घडत असतात. काही ठराविक जागांमध्ये मासिक पाळीच्या दिवसात गेलेला आपल्या खूप महागात पडाक शकता. देवाच्या ठिकाणी तर जावचाच नसता, पण अशे काही देवाचे वाटा वगैरे असतात ज्या ठिकाणी जावचा नसता आणि चुकान जर असं कोणी केल्यान तर तेका पुढे देव नड दाखवता. पण आपण जर देवाची माफी मागितली तर देव माफसुद्धा करता. त्यामुळे अशा काही ठिकाणी अशा वेळेस जपूनच रवलेला बरा. ह्यो माका एकदम सत्य अनुभव इलो होतो तो मी तुमका सांगितलंय, जेणेकरून तुम्ही सुद्धा अशा काही ठिकाणी जर कोणी सांगितल्यान की जाऊ नको तर सावध रावशात आणि थंय जावचं टाळशात. तर मित्रांनो, असो काहीसो होतो मानसी यांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव. आता मी तुमका आपल्याच एका सबस्क्रायबरनी पाठवलेलो अजून एक भयंकर अनुभव सांगतोय. आपल्या सबस्क्रायबर भाग्यश्री यांनी आपल्याक ह्यो अनुभव पाठवलेलो असा.
तर झाला असा, एकदा मी दुपारच्या वेळेस शेतात काम करत होतोय, तरी दुपारचे अडीच वगैरे वाजले होते आणि तेव्हा मी नेमका शेतात एकटाच होतोय. बाकीचे जेवक घराकडे गेलेले आणि ते झोपान वगैरे तीन साडेतीनच्या दरम्यान येणार होते. पण माका काय झोप लागत नाही होती. त्यामुळे मी म्हटलंय की मी शेतात थोडं काम करतोय, तेवढंच माझं टाइमपास जायत म्हणून मी आपल्या शेतात काम करीत होतोय. पण माका तेव्हा अजिबातच कल्पना नाही की भर दुपारच्या वेळेक सुद्धा माका असा काय अनुभव मिळात. तर झाला असा, आमची जी शेत जमीन होती त्या शेत जमिनीकच लागान आमच्या गावचा मोठा स्मशान होता. त्यामुळे माझ्या घरचे माका म्हणायचे की संध्याकाळचा तू थंय थांबा नको. त्यामुळे मी सुद्धा संध्याकाळी सहा नंतर कधी थंय थांबत नसायचंय. पण दिवसा ढवळा असा काय घडात या तर मी स्वप्नात सुद्धा विचार करूक नाही आणि घरच्यांका सुद्धा काय एवढा वाटला नाही होता. शेत तसा आमचा मोठा होता आणि तर स्मशान एकदम काय लागान नाही, बऱ्यापैकी लांब होता. पण तेव्हा झाला असा, दुपारची वेळ असल्यामुळे पूर्ण वातावरणात एकदम शांतता होती आणि तेवढ्यात माका लांबसून कोणत्या तरी मुलाच्या रडण्याचो आवाज येऊक लागलो. तरी सात आठ वर्षांचो मुलगो कसो रडता तसंच काहीसो आवाज होतो आणि तो मुलगो इतको मोठ्यान रडा की अक्षरशः माझे कान बसा केले होते. काम करता करता त्या मुलाचो आवाज ऐकान माका पहिल्यांदा समजानाय की नेमको ह्यो पोर हा कोणाचो आणि इतको कशाक रडता. मी आपल्या वाट बघित होतोय की आता थांबात, आता रडाचो थांबात, पण काय केला तो थांबाकच तयार नाही. त्याचो आवाज वाढतच चाललो होतो. तसा माझ्या मनात इला की एका काय झाला तर बघूचा लागतला, खंय अडाकलो बिडाकलो नाही ना, कारण तो रडात तसो होतो. शेवटी मी सगळं काम बाजूक ठेवलंय आणि जैसून तो आवाज येत होतो त्या दिशेन आपला चलाक लागलंय. आणि त्या सगळ्या गडबडीत म्हाका एक गोष्ट कळालीच नाही की मी ज्या दिशेन जायत होतोय त्याच दिशेन त्या स्मशान होता. मी आपल्या त्या पोराच्या नादात पुढे पुढे गेलोय तशी आमची शेत जमीन संपली आणि पुढे स्मशानाचो भाग होतो. पण त्या स्मशानाच्या पूर्ण भोवती झाडां मोठी मोठी वाढलेली होती आणि त्याच एका झाडावर तो सात आठ वर्षांचो मुलगो वरती चढलो होतो आणि मोठमोठ्यान रडा होतो. जेव्हा मी त्या मुलाक बघितलंय तेव्हा तर माझे हातपाय जरा थरथराकत लागले, कारण एवढा उंच झाड, मग ह्यो पोरगो या झाडार आधी चढलो कसो ताच म्हाका काय कळनाय. वळखीचो बरा काय तो पोर वाटानाय. पण जसा मी आपल्या त्या झाडाकडे गेलोय तेव्हा त्यांनी माझ्याकडे बघितल्यान आणि तो एकदम रडाचो थांबलो आणि हसाक लागलो आणि म्हाका म्हणालो की ताई म्हाका खाली उतरव, म्हाका खूप भीती वाटता. म्हाका तेव्हा कळनाय की आता मी एका उतरव कसा, कारण म्हाका तर वरती चढणं काय शक्य नाही होता आणि म्हाकाच आधी समजना की ह्यो पोर वरती गेलोच कसो, कारण एका मोठ्या माणसाक सुद्धा वरती जाणं खूप कठीण होता. मग ह्यो गेलो कसो. तसो तो म्हाका म्हणालो, ताई म्हाका पाणी वया, पाणी दे ना, पाणी वया म्हाका.
तो पाणी मागूक लागल्यामुळे मी म्हटले थांब थांब मी पाणी घेऊन येतोय असा मनान मी आपल्या परत मागे पळत गेलोय आणि माझी पाण्याची बॉटल घेऊन थंय इलय. तोपर्यंत तो त्या झाडावरच होतो. पण त्यानंतर माका काय सुधरा नाय की मी करू काय, एका खाली उतरव कसा, अशा विचारात मी आपल्या मग्न होतोय. आणि तेवढ्यात जा काय पुढे घडला त्या बघून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी हातातली बाटलीच खाली टाकलंय, कारण माझ्या डोळ्यात देखत तो जो उंच झाडावर चढलेलो पोरगो होतो त्यांनी झाडावरसून सरळ खाली उडी टाकल्यान आणि धामकन तो एकदम खाली उडी मारून उभो रावलो. आणि असा होणं तर शक्यच नाही होता, एवढ्या उंचावरनं पडान खंयचो पोर उभोच रावाक शकत नाही. म्हाका लगेच समजला की ह्या काहीतरी भयंकर हा. मी इतक्या घाबरलोय की मी माझे डोळेच मिटून घेतलंय आणि मनोमन गणपती बाप्पाचं नाव घेऊक लागलोय. ओम गण गणपती नमा, ओम गण गणपती नमा असं मी आपल्या मनाक लागलोय. आणि जसं मी ह्या म्हणतोय आणि डोळे उघडतोय तसो माझ्या समोरचो तो मुलगो एकदम नायसो झालो. तो खंय गेलो ता म्हाका समजला नाय. पण जसा ता सगळा घडता तसं मी पाठच्या पाठी माझ्या शेतात पळत इलय. माझ्या काळजाचे ठोके इतके वाढले होते की म्हाका श्वास घेवंक सुद्दां जमत नाही होतो. अक्षरशः म्हाका धाप लागली होती, कारण जा काय मी बघून इल्लय ता इतक्या भयंकर होता की मी याचो विचारच कधी करूक नाही होतय. पण त्यानंतर मी एक क्षणसुद्धा शेतात थांबाक नाय. मी पळत पळत घराकडे गेलोय. घरचे सगळे झोपले होते. सगळ्यांका मी उठवून घातलंय आणि ह्यो सगळो प्रकार त्यांच्या कानावर घातलंय. माझं या सगळं बोलणं ऐकान सगळेजण चांगलेच हादरान गेले. तेंकाव खरा वाटत नाही होता. पण ह्या सगळ्या प्रकारानंतर मी कधीच एकटा ते शेतात काम करूक जावक नाय. त्या दिवशी गणपती बाप्पानच म्हाका वाचवल्यान. मी घराकडे येऊन त्याचे खूप आभार मानलंय. पण ह्यो सगळो प्रकार मी आयुष्यात कधीच विसराक शकत नाही ह्या मात्र नक्की. असे प्रकार माणसांसोबत बऱ्याचदा घडत असतात आणि काय काय जणं ह्याच्यासून सुटतात आणि काय काय जणं घाबरतात. पण तेव्हा मी घाबराक नाय, त्यामुळे म्हाका काय त्रास झालो नाय. म्हणून दुपार तिपार अशा ठिकाणी न गेलेलाच बरा. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असे काहीसे होते आपले आजचे दोन सबस्क्रायबरनी पाठवलेले सत्य अनुभव, जे तुमका कसे वाटले त्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्याकडे सुद्धा असे काही सत्य अनुभव असतील तर ते माका पाठवूक विसरा नको. आणि व्हिडिओ लाईक करूक नशाल तर सगळ्यात आधी लाईक करा आणि त्यानंतर सबस्क्राईब केला असेलच, चुकन जर कोणचा रवला असात तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक शेअर करूक विसरा नको, जेणेकरून ते सुद्धा सावध होतील. चला तर मग लवकरच भेटाया असेच काहीसे सत्य आणि भयंकर अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.